नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या अ, रयत शिक्षण संस्थेचे श्री छत्रपती शिवाजी विद्यालय अ, तसेच श्री गोटूराम शेठ पाटील ज्युनियर कॉलेज वावंजे या ठिकाणी आहोत आणि संस्थेचे चेअरमन श्री जे आर पाटील साहेब देखील आपल्यासोबत आहेत. येत्या अठ्ठावीस मार्च रोजी या ठिकाणी भव्य असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमानिमित्त शरद पवार साहेब या ठिकाणी येणार आहेत. एकतर अ, बाजूला असलेली ही जी अ, नवीन इमारत आहे, ज्यामध्ये इंग्लिश मिडियमची शाळा तसेच ज्युनियर कॉलेज अ, याची अ, या इमारतीचं उद्घाटन होणार आहे. शिवाय एक व्यासपीठ आहे अ, नवीन बनवलेलं, त्याचं उद्घाटन होणार आहे आणि अनेक असे कार्यक्रम आहेत की त्या निमित्तानं त्या कार्यक्रमांचं देखील आयोजित करण्यात आलेलं आहे. तर अ, या अ, संस्थेचे चेअरमन श्री जे आर पाटील साहेब आहेत, त्यांच्याशी आपण संवाद करूया की नक्की कोणता कार्यक्रम आहे आणि आज त्या निमित्ताने एक अ, माजी विद्यार्थ्यांची जी बैठक झाली त्याच्यामध्ये नक्की काय ठरलेलं आहे. पाटील साहेब, स्वागत आहे आपलं Prabhat Parv Newsमध्ये. खरं म्हणजे ही जी शाळा आहे त्या ठिकाणी मला वाटतं अ, परिसरातील अगदी अ, घोटकॅम्प असेल, अ, तोंडरे असेल, उसाटणे असेल, या सगळ्या शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी शिकलेले आहेत आणि आज या छोट्याशा रोपट्याचं रूपांतर एका भव्य अशा वटवृक्षामध्ये झालेलं आहे. निश्चितच आपलं खूप मोठं योगदान यासाठी आहे. तर येत्या अठ्ठावीस मार्च रोजी जो कार्यक्रम अ, आयोजित होणार आहे त्या कार्यक्रमाच्या मागे नेमका कोणत्या उद्देशाने किंवा काय अ, नेमकं कारण आहे की अ, देशाचे नेते शरद पवार साहेब देखील या ठिकाणी त्या निमित्ताने येणार आहेत?
म्हणजे याची पार्श्वभूमी आपल्याला सांगणं गरजेचं आहे. एकोणीसशे पासष्ट साली गोटराम शेठ पाटील जे जिल्हा भूविकास बँकेचे चेअरमन, माझे ज्येष्ठ बंधू, त्यांनी या शाखेची स्थापना केली. त्यावेळी तीस विद्यार्थी सुद्धा मिळत नव्हते. त्यावेळी बाहेरगावचे विद्यार्थी आणून जेवणा खाण्याची व्यवस्था कमिटीने केली आणि आज जवळजवळ चौदाशे विद्यार्थी शाळेमध्ये शिक्षण घेतात. एकोणीस गावामधले सतराशे साठ विद्यार्थी त्या काळामध्ये होते. आजूबाजूला दहा हायस्कूल निघाले तरी आमच्या शाळेच्या स्ट्रेंथवर काय परिणाम झाला नाही. अजूनही चौदा. खरं म्हणजे सरकारने आम्हाला तुकड्यांना परवानगी दिली तर निश्चितपणे दोन हजारच्या पुढे संख्या जाऊ शकते. या शाळेमध्ये आम्ही गोट अ, छत्रपती श्री छत्रपती शिवाजी विद्यालय वावंजे जवळजवळ हजार विद्यार्थी शिक्षण घेतात. गोटराम शेठ ज्युनियर कॉलेजमध्ये तीनशे विद्यार्थी शिक्षण घेतात आणि इंग्लिश मीडियममध्ये पन्नास विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. एक चांगल्या प्रकारचं शैक्षणिक संकुल आम्ही करत असताना सगळ्या विद्यार्थ्यांना आधुनिक सुविधा कशा देता येतील. खरं म्हणजे तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही ग्रामीण भागात जा, इव्हन शहरी भागात सुद्धा फार थोडे शाळा आहेत की त्यांच्याकडं शैक्षणिक इक्विपमेंट आहे. वावंजे शाळेमध्ये परिपूर्ण शैक्षणिक इक्विपमेंट आहे. तुम्ही ते बोर्ड ज्याला जवळ सव्वा लाख रुपयाचे किमतीचे बोर्ड ज्याच्यामध्ये सगळं तुम्हाला बघायला मिळेल.
त्या ठिकाणी आहे.
बाजूला kit, e learning kit आणि त्याच्यावरती प्रोजेक्टर बसवलं.
E learning,
म्हणजे एका वर्गामध्ये चांगल्या प्रकारचं आधुनिक सुविधा असणाऱ्या प्रत्येक वर्गात तुम्ही बघितलं, आता आपल्याला मी दाखवलं, प्रत्येक वर्गामध्ये असे किट बसत लाखो रुपये त्याला खर्च आले. आणि ते करत येत असताना आमचा हायस्कूलचा एक रुपया सुद्धा नाही. खरं म्हणजे मी करत असलेले काम, माझे असणारे कॉन्टॅक्ट्स याच्यावर आज लाखो रुपये आम्हाला मिळालेले आहेत. खरं म्हणजे गॅलेक्सी सारखी कंपनी त्यांनी चौतीस लाखाच्या आम्हाला अगदी संडास बाथरूम पासून ते सगळ्या प्रकारच्या लॅबोरेटरी, म्हणजे गणित लॅब आणि ड्रॉइंग लॅब हे आमचं विशेष आहे. आजच्या चौतीस लाख रुपये त्या काळामध्ये खर्च केला. त्याच्यानंतर air air condition container computer शिक्षणासाठी चार वर्षे त्यांनी दिला आणि परदेशातून सोळा देशांचे विद्यार्थी आमच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी इंटर कॉलेजचे या ठिकाणी आणले काही एन जी ओच्या मार्फत. हे माझे पर्सनल कॉन्टॅक्टमुळे घडू शकलं आणि त्याच्यामुळे हायस्कूलची प्रगती भयानक चांगल्या प्रकारे होताना तुम्हाला दिसून येईल. पहिल्यांदा आम्ही ठरवलं का आपण पहिल्यांदा बिल्डिंग बांधायची. ही मागची जी बिल्डिंग आहे आपली ती जवळजवळ एक कोटी चाळीस लाख रुपये खर्च करून दोन हजार दहा साली आपण बांधली. दोन हजार चौदाला आम्हाला पन्नास वर्ष पूर्ण झाली, त्यानिमित्तानं सायन्स आणि कॉमर्स कॉलेज जो इंग्लिश मीडियममध्ये कुठेही कॉमर्स कॉलेज मिळणार, ज्युनियर कॉलेज मिळणार आहे, तो वावंजेला आम्ही सुरू केला. आणि त्याच्यामुळे आमचे विद्यार्थी फार चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टीमध्ये जातात. एक तर विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे शिक्षण देण्यासाठी माझ्याकडे शिक्षक वर्ग आहे आणि हे सगळं करत असताना देणग्यांचा आमच्याकडे पाऊस पडतो. आमच्या दीपक फडलाने काल आम्हाला पंधरा लाख रुपये खर्च करून एक हॉल बांधून दिला. आमच्या विभागाला बाळाम बाळाम पाटील ज्यांचे अध्यक्ष आहेत त्यांनी जवळजवळ पन्नास लाख रुपयाची देणगी आम्हाला दिली. पनवेल कॉलेज, वाशी कॉलेज दहा दहा लाख रुपयाची देणगी दिली आणि जवळजवळ दोन लाख दोन कोटी पन्नास लाख रुपये खर्च आला. खरं म्हणजे आमच्याकडे वीस लाख शिल्लक होते, बाजूचे सत्तर लाख मिळाले तर नव्वद लाख होतात, परंतु अडीच कोटी रुपये खर्च माझ्या माजी विद्यार्थ्यांनी दिला. कुठल्याही पैसेवाल्याकडनं पैसे न घेता मी सगळ्या माजी विद्यार्थ्यांचे जे शिकले एकोणीसशे पासष्ट पासून त्यांना विनंती केली, त्यांना सांगितले आपली आई आहे, आईसाठी आपण बाहेरून पैसा पेक्षा आपण खर्च करावा आणि माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन जवळजवळ अडीच कोटीची बिल्डिंग आज आम्ही पूर्ण करून घेतोय. खरं म्हणजे वीस लाख असताना एवढी मोठी इमारत बांधणं खरं म्हणजे ते फार मोठं वेड्याचंच काम होतं, पण ते आम्ही केलं. आता बाजूला माझे लहू पाटील बसलेत, आमच्या हायस्कूलचे माजी विद्यार्थी आहेत, स्कूल कमिटीचे सदस्य आहेत आणि त्यांना त्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही एवढ्या जोराने काम करता, मी तुम्हाला साथ देईन. खरं म्हणजे एवढे पैसे नसताना स्वतःचे पैसे वापरून त्यांनी तीन मजली इमारत पूर्ण करून दिली. त्यांचे किती पैसे द्यायचे ते मलाही माहिती नाही, पण कोणीतरी पाठीराखा असल्याशिवाय या सगळ्या गोष्टी होत नाहीत. शरद पवार साहेब येतात म्हणून व्यासपीठ पाहिजे, त्यांनी स्पष्ट सांगितलं माझे वडील आत्ताच वारले, माझ्या वडिलांच्या नावाने एक व्यासपीठ बांधा, जवळ सात ते आठ लाख रुपये खर्च करून समोरचा व्यासपीठ त्यांनी बांधून दिलंय. बाजूला बघितलं तर कॉम्प्युटरची एक पूर्णपणे इमारत आमच्याकडे आहे. वीस कॉम्प्युटर, अद्ययावत फर्निचर या सगळ्या त्या ठिकाणी थॉमस कंपनीने आम्हाला दिलं. त्याच्यावर पिण्याच्या पाण्यासाठी लागणारं सगळं साहित्य जवळजवळ सात लाख रुपये किमतीचं त्यांनी दिलं. आणि आता अल्कम कंपनी टोटल लॅबोरेटरी बनवून देण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. इंडाल इंडाल्को कंपनी सुद्धा मी कौतुक करीन, त्यांनी पैसे नाही दिले, त्यांनी साहित्य नाही दिलं, पण या परिसरातले आदिवासी जी मुलं जी दारा दहावी बारावीला शिकतात त्यांच्यासाठी दर रविवारी स्पेशल क्लासेस सुरू केले. स्वतःच्या गाड्या घेऊन त्यांना आणतात, त्यांना नाश्ता देतात, जेवण देतात, कपडे देतात आणि एक वेगळं वेळ त्यांनी शिक्षणाचं घेतले. मी या सगळ्या पैशापेक्षा खरं कौतुक इंडाल्को कंपनीचं करावं लागेल. अशा कितीतरी इंडस्ट्रीमध्ये कंपन्या आहेत की ते आम्हाला पैसे द्यायला तयार आहेत. पुण्याचे एक जनसेवा ट्रस्ट फार मोठं ट्रस्ट आहे. तीन वर्षापूर्वी माझा परिचय झाला आणि त्यांनी आम्हाला येऊन विचारलं, साहेब तुम्हाला काय पाहिजे? आता लोकांनी काय पाहिजे म्हणून आपण जास्त मागणार. मी बोला मला बेंचेस पाहिजेत. त्यांनी गेल्या वर्षी दीडशे बेंचेस दिले आणि यंदा अडीचशे बेंचेस काल परवा आणून टाकले. मी चारशे बेंचेस, एका बेंचची किंमत सात हजार आहे, सात चौका अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावीस लाख रुपयाचे बेंचेस जनसेवा ट्रस्टने दिलं. ते घेऊन आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं आणखीन काय लागेल. आता मी लागेल म्हणजे मी जास्त मागितलं. एका दिवसात त्यांनी बारा लाख रुपयाचं इलेक्ट्रॉनिकचं साहित्य जे ई लर्निंग गरजेचं आहे ते त्यांनी देऊन टाकलं. ते दिल्यानंतर मी त्यांना प्रश्न विचारला, चाळीस लाख रुपये तुम्ही खर्च माझ्यासाठी का करता? त्यांनी सांगितलं, पाटील साहेब तुमची धडपड गेल्या दोन वर्ष बघतो आम्ही, न खाता पिता रात्रंदिवस हायस्कूलची प्रगतीमध्ये तुम्ही काम करता. आम्हाला वाटलं की धडपडे माणसाला मदत करणं गरजेचं आहे आणि चाळीस लाख रुपयाची सगळे साहित्य दिले. नुसतं चाळीस लाख रुपये नव्हे तर आणखी तुम्हाला जे पैसे लागतील ते मग मला जरी काय काय पाहिजे सांगितलं, मग सगळी यादी मी दिली. यादी दिली आणि सांगितलं जूनच्या नंतर हे सगळे पैसे तुम्हाला आम्ही देऊन टाकू. आम्ही पैसे रोख कुणाचीही घेत नाही, मागतही नाही. त्यांना सांगितलं एक तर तुम्ही वस्तू द्या, नाही तर कोणतरी कॉन्ट्रॅक्ट तुमचं तुम्ही काम करून घ्या. मी पैशाचे हाव जी लोकांच्या मध्ये आहे ते अजिबात आम्ही काढून टाकले. आणि चांगल्या प्रकारचं हायस्कूल ई लर्निंगचं मी माझ्या भाषणामध्ये नेहमी एका गोष्टीचा उल्लेख करतो, When the teachers are teaching to the kids, their grasping capacity is only eleven percent. But when, when we are going through the educational equipment, equipment, practical education, grasping capacity increase up to eighty-four percent. म्हणजे सर्वसामान्य शिक्षक शिकवत असताना अकरा टक्के आकलन शक्ती मुलांची असते, पण जे साहित्य हायस्कूलमध्ये आणलंय ज्याच्या मार्फत शिकवतो चौऱ्याऐंशी टक्केपर्यंत आकलन शक्ती विद्यार्थ्यांची वाढलेली आहे. हे फार मोठं काम या हायस्कूलचं आहे. आता इमारत होणार आहेत. शरद पवार साहेबांना परवा मी विनंती करण्यासाठी गेलो, आल्या गेल्या गेल्या मला प्रश्न विचार, गोटराम शेठचं काय चाललंय? गोटराम शेठचे माझे ज्येष्ठ बंधू, त्यांच्या नावाने हायस्कूल सुरू केलंय आणि साहेब त्यांच्याच त्या बिल्डिंगचं उद्घाटन करायला आम्ही बोलवलं. साहेबांनी एका मिनिटात होकार दिला आणि सांगितलं मी हायस्कूलच्या इकडे जात नाही, पण तुमच्या गोटराम शेठ माझे मित्र होते, त्यांच्या कार्यक्रमाला निश्चितपणे येईल.
खरं म्हणजे आजच त्या कार्यक्रमाचं उद्घाटन होतं, पण दुर्दैवाने साहेबांची तब्येत बिघडल्यामुळं थोडं त्यांनी पुढं आम्हाला केलं आणि अठ्ठावीसला संध्याकाळी पाच वाजता, अठ्ठावीस मार्च संध्याकाळी पाच वाजता एक भव्य उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. त्या उद्घाटन संस्थेचे चेअरमन, संस्थे सचिव, सगळे सहसचिव, चौथी चौतीस हायस्कूलचे मुख्याध्यापक आणि चेअरमन आणि वेगवेगळ्या कॉलेजचे प्रिन्सिपॉल यांच्याबरोबर सगळे रयत सेवक, जवळजवळ दोन हजार रयत सेवक या परिसरामध्ये आहेत. ते दोन हजार रयत सेवकांनी भव्य दिव्य कार्यक्रम आम्ही करणार आहोत. त्यासाठी परवा आमचा पालक मेळावा झाला, पालकांनी उत्स्फूर्तपणे साथ दिली. आजच आमचा माजी विद्यार्थी संघटनेचा मेळावा झाला आणि विद्यार्थ्यांनी भरभरून पैसे दिले. म्हणजे वीस लाखात स्वप्न आम्ही बघितलं, अडीच लाख नुसते अडीच लाख नव्हे तर अजूनही लोकांनी पैशाला सुरू, आमचे पैसे घ्या म्हणून लोक, हे हा एक चमत्कार आहे. प्रामाणिकपणावर लोकांचा कसा विश्वास बसतो याचे आजचं उत्तम उदाहरण आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे रयत शिक्षण संस्थेचे अण्णांचे तर आपण सगळे फॉलोअर, तुम्ही आम्ही सगळेजण आहोत, त्याच्यामुळे काय प्रश्न येत. पण रयत शिक्षण संस्थेच्या सगळ्या बॉडींनी आम्हाला उत्स्फूर्तपणे साथ दिली. कुणीही कितीही विरोध केला तरी मी गप्प बसलो नाही आणि एक चांगली इमारत, चांगलं शैक्षणिक संकुल आपण केलं. मध्यंतरी आपण माझी मुलाखत घेतली त्यावेळी बोर्ड विंग सारखी एक संस्था जिचा प्रचार मी सतत करतो, विमानतळाला लागणारे कामगार, <clears throat> छप्पन प्रकारच्या नोकऱ्या आहेत ज्याला एव्हिएशन बोलतात, ट्रॅव्हल अँड टुरिझमचा काही कोर्सेस आहेत आणि हॉस्पिटॅलिटीचे म्हणजे फाईव्ह स्टार सेवन स्टार कोर्सेस आम्ही सुरू केलेत. आणि रयत शिक्षण संस्थेत तीनशे विद्यार्थी आज इंटरनॅशनल लेवलला ब्लू कॉलरचा जॉब करतायत. ह्या वर्षी सहाशे लोक आहेत आणि सगळी देणगी रयत शिक्षण संस्थेची आहे, सगळी देणगी अण्णांची आहे. जर अण्णांच्या या संस्था इथे झालीच नसती तर तुम्ही इथले या भागातले असले तुमच्या लक्षात येईल काय परिस्थिती होती. पण या शिक्षण संस्थेने फार मोठं दिलं. आमच्यासारखी कितीतरी माणसं राजकारणामध्ये पुढे गेली, समाजकारणात, धर्मकारणात सगळे पुढे गेलो. त्याचं एकमेव काय कारण असेल, फक्त ही शाळा. ही शाळा आमची आई आहे आणि आईसाठी कुठेही तुम्ही बघा, मला बऱ्याच लोकांनी आग्रह धरला, तुमची स्वतःची इंग्लिश मिडियम सुरू करा, तुमचं स्वतःचं हायस्कूल शाळा. मी सांगितलं, मी रयत शिक्षण संस्थेचा एक प्रामाणिक रयत सेवक आहे. माझ्या स्वतःसाठी मी काय करणार ना, करायचं असेल तर रयत शिक्षण संस्थेच्या नावाने केलं आणि ते तत्व मी पाळलं. आज लक्ष्मण पाटलांचं आपण नाव देतो, तर गेल्या साठ वर्ष ही शिक्षण संस्था गोटराम शेठच्या बरोबर स्थापन करत असताना साठ वर्षात माणूस तो आज चौऱ्याण्णव वर्षाचा आहे. दररोज सकाळी या ठिकाणी येतात, दुपारी जातात. इतकी आत्मीयता बघितल्यानंतर मी संस्थेला विनंती केली की तुम्ही लक्ष्मण पाटलांचं नाव इंग्लिश मिडियमला द्या. संस्थेने सांगितलं एवढे पैसे लागते, मी सांगितलं नाही मिळणार. तर ज्या माणसाने खरी सेवा केली त्या जर तू जर नाव ना दिला तर कितीतरी अदानी बसलेत रायगड जिल्ह्यात, अदानीचं नाव घेण्याचं काय कारण नाही. पैसे दिले का माझं नाव टाक, माझ्या पोराचं नाव टाक, माझ्या बायकोचं नाव टाक, हे धंदे बंद करावे म्हणून संस्थेला मी विनंती केली. परवा शरद पवार साहेबांना विनंती केली की आपण ज्यांनी संस्थेसाठी प्रामाणिकपणे काम केले त्यांचं नाव देणं गरजेचं आहे. आमची पोशारे म्हणून शाळा आहे मोखाड्यामध्ये, त्याचे चेअरमन शाळा सुरू झाल्यापासून पासून ते चेअरमन आहेत. अठ्ठ्याण्णव वर्षाचा माणूस आहे. परवा मी त्याच्या घरी सहज त्याला भेटायला गेलो, तब्येत नाही तर त्यांच्या घरात खुर्चीही नाही.
पण स्वतःची जमीन दिली, स्वतःची इमारत दिली, त्या ठिकाणी मुलं बसवली. आणि मी गेलो तर त्यांनी हकीकत सांगितल्यानंतर मी सांगितलं तुम्हाला पैसे मी देईन, त्यांनी दुसरी जागा दिली आणि चांगली भव्य इमारत मी त्यांना माझ्या सहकार्याच्या वतीने बांधून दिली. त्यांचं नाव द्यावं म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न केले, संस्थेने दिले नाही. पण मी परवा सचिवांच्या चेअरमनच्या बैठकीमध्ये स्पष्टपणे विनंती केली, शरद पवार साहेबांना सांगितलं का अठ्ठ्याण्णव वर्षाचा माणूस महाराष्ट्रामध्ये ज्या रयत संस्था शाखा आहे त्याचा सगळ्यात जुना, त्याचं नाव देणं गरजेचं आहे. शरद पवार साहेब ते मान्य मान्य केलं एवढ्यासाठी की जो काम करतो त्या माणसाचं नाव होणं गरजेचं आहे आणि ह्या उद्देशाने रयत शिक्षण संस्थेमध्ये काम करतो. रयत शिक्षण संस्थेचा कोऑर्डिनेशन कमिटीचा सदस्य झाल्यानंतर नुसतं वावंजाचं काम नाही केलं, तर रायगड विभागातील चार जिल्ह्यामध्ये सगळ्या शाळामध्ये, मग तुम्ही मोखाड्याकडची मोरांडा घ्या, वाशेरे घ्या, पोशेरे घ्या, कुद्दम मोखाडा घ्या, त्याच्यानंतर शहापूरकडची चांग्याचा पाडा, पडोळपाडा, डोळका, या सगळ्या शाखांच्या इमारती बांधण्याचा योग निश्चितपणे मला आला. पैसे कुणाकडे श्रीमंत माणसाकडनं घेता, मी माझ्या मित्रांकडनं पैसे घेतले. शिवणकर, डॉक्टर शिवणकर नावाचे वाशा हायस्कूलचे चेअरमन प्रिन्सिपॉल होते, त्यांनी भरीव मदत त्या काळामध्ये दिली आणि म्हणून एवढी मोठी सेवा आपण करू शकतो. दुर्दैवाने दोन हजार सोळा साली माझा अपघात झाला. अपघात झाल्यानंतर सुद्धा मी गप्प बसलो नाही. वेगवेगळ्या शाळेत व्हीलचेअरवर बसून मी भेटी भेटी दिला. हेतू एवढाच आहे की ज्या अण्णाने आपल्याला मोठं केले, ज्या रयत शिक्षण संस्थेने आपण मोठं केलं, त्याची सेवा मरेस्तोपर्यंत करावी आणि ते करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी करतो.
बरं, जाता जाता अठ्ठावीस तारखेला होणाऱ्या कार्यक्रमाविषयी जर आपण माजी विद्यार्थ्यांना किंवा आपल्या सहकाऱ्यांना किंवा इथल्या सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील लोकांना आवाहन करायचं असेल तर काय कराल?
हे बघा, माझी ही शाळा रयत शिक्षण संस्थेने कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही. शरद पवार साहेब आमचे अध्यक्ष आहेत. मी या कार्यक्रमाला बोलतोय, गणेश नायकांना बोलवले, राम ठाकूरांना बोलवले, बाळाम पाटलांना बोलवले, महेंद्र महेंद्र ठाकूरांना बोलवले, जय म्हात्रेंना बोलवले, सगळ्या पक्षाचे लोक या ठिकाणी बोलवले. कुणी पैसे देवो न देवो, पण सगळ्यांना आणून एक राजकारणाचा कसलाही गंध नसणारे ही शाळा आम्ही ठेवले आणि राजकारणात कुठेही आम्ही विषय घेत नाही. बघा, तुम्ही मुद्दाम अठ्ठावीस तारखेला मी तुम्हाला आमंत्रण देतो. मला वाटतं हे सगळं तुम्ही कव्हर करावं, तर तुम्ही आमच्यासाठी जे प्रयत्न करता त्याचं क्रेडिट तुमच्याकडनं येणं गरजेचं आहे. अठ्ठावीसला तुम्ही या, तुमची जी जी काही माणसं असतील त्यांना घेऊया, त्यांची सगळ्या प्रकारची सोय निश्चितपणे सगळेजण आपण करू. आणि सगळ्या मीडियाना तुम्ही हायस्कूल, तुम्ही रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आहात, तर तुम्ही सगळ्यांना आवाहन करा, कळवा आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जे प्रयत्न करतात ते निश्चितपणे करा. मी आपला आभारी एवढ्यासाठी आहे की मागे बोर्डूनच्या प्रचारात सुद्धा तुम्ही जे एका प्रचारामध्ये कितीतरी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, आज जवळजवळ हजार विद्यार्थी या वर्षामध्ये ट्रेन होऊन बाहेर पडणार. हा प्रचार तुम्ही तुमच्या माध्यमातून केला तर निश्चितपणे या हायस्कूलला वेगवेगळ्या प्रकारची मदत, मुलांची संख्या फार मोठी होईल असं मला वाटतं आणि त्याची खात्री निश्चितपणे मला आहे.
तर येत्या अठ्ठावीस तारखेला या छत्रपती शिवाजी विद्यालय वावंजे येथे मोठ्या प्रमाणात मो- मोठा असा कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमाला शरद पवार साहेब देखील येणार आहेत. तर आवर्जून या कार्यक्रमाला आपण देखील हजेरी लावा. अ, या निमित्तानं आपल्याला काय वाटतं त्याविषयीची आपली प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.
या निमित्ताने एकच गोष्ट मी सांगू इच्छितो आपल्याला, कारण मी ज्यावेळी वीस लाख घेऊन इमारत उभी केली, माझी विद्यार्थी आव्हान केलं, पहिले माझे मोठी बहिणी चिरंजीव नितेश पावशे, बाळकृष्ण पावशे, त्याच्यानंतर धर्मा पावशे, हरी पावशे आणि बामा पावशे यांनी पहिल्या दिवशी माझ्याकडे दोन लाख रुपये आणून दिले. दुसऱ्या दिवशी चंद्रनचे आमचे पाडेकर, मग दिनेश पाडेकर आणि फराड यांनी दोन लाखाच्या विटा आणून दिला. एस एस कंपनीचे मालक शांताराम शेठ, शांताराम शेठची दोन्ही भाऊ कांता शेठ आणि केसन शेठ, शा- शांताराम शेठचा मुलगा परेश शेठ, या सगळ्यांनी दोन लाख रुपयाची मदत नुसती केली नाही तर लागणारं खडी बिडी हे सगळे दिले. लहू पाटलांनी तर पूर्णपणे पाठिंबा दिलाय, त्याच्यावर त्यांचा काही प्रश्न येत नाही. म्हणजे आता त्यांचं पैसे कसे द्यायचे हा प्रश्न पडले, पण देऊ. अण्णा आमच्या पाठीशी आहे म्हणून तो काय प्रश्न येणार नाही. आणि सगळ्या माजी विद्यार्थ्यांनी भले पाच हजार, दोन हजार, हजार हे पैसे आणून दिले आणि आज लाखो रुपये आमच्याकडे जमले, पैसे शिल्लक राहतील अशा प्रकारची परिस्थिती आहे. या अण्णांचा आशीर्वाद आहे. प्रामाणिकपणे आम्ही जे काम करतो त्याचं हे फळ आहे असं मला वाटतं.
अ, तर आपल्याला अ, याविषयी काय वाटतं, आपली प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नालिस्ट अनिल पाटील सह सागर राजे, Prabhat Parv News करता वावंजे. धन्यवाद.